Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाच्या वतीने मंदिर उघडण्यासाठी केलेल्या आंदोलनाला यश आले असून राज्यातील सर्व मंदिरे आज रोजी उघडण्यात आले आहेत. महाराष्ट्रात गेल्या वर्षभरापासून भाविकांसाठी मंदिर बंद होते. आज घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर राज्यातील सर्व मंदिरे उघडण्यात आले. तसेच अनेक तीर्थक्षेत्रापैकी एक तीर्थक्षेत्र असलेले अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांचे मंदिर उघडावे म्हणून माननीय आमदार श्री सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले होते. आज श्री स्वामी समर्थ मंदिर उघडण्यात आले असून उघडल्यानंतर स्वामींचे महाआरती करून जल्लोष साजरा करण्यात आला. त्याप्रसंगी भाजपाचे शहराध्यक्ष शिवशरण जोजन, बाळा शिंदे, बसवराज साखरे, दयानंद बिडवे, रमेश कापसे, ऋषिकेश लोणारी, संजय राठोड, शिवशंकर स्वामी, लखन झंपले, नन्नूभाई कोरबू व भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.